शुभ दुपार मित्रांनो, 1 वाजले. आज का ब्लॉग बनणं नाही झाला चांगला. तर मित्रांनो चला, आता खाट टाकलंय निवांत एक वाटणी. तर आज दुपारपर्यंत होईना आज काम निवांत मित्रांनो. आज कडक ऊन पडलंय आणि कसं आहे मित्रांनो, तुम्हाला खूप बोलायचं आहे आज माझे खूप चांगले चांगले. असं तुम्ही लाईक वाढत राहा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब बरोबर करत राहा. बघा मित्रांनो, व्यवस्थित खत टाकून घेतलंय आणि या वाटणीत खत टाकलंय. काल गाडी धरली बैलगाडी खताला आणि बघा कसं खत टाकून दिलं निवांत रानात. आणि आत्ताच मला तुम्हाला एखादा ब्लॉग दाखवूया, कसं वाटला तर व्हिडिओ सांगा. हो का, रानात आहे आता, ऊन लागतंय टकोऱ्याव आता. हो का, लाईक पडले, ऊन लागते तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर आपल्या यूट्यूबला मित्रांनो, तर असं काम करा की रानात हो का एवढं खत टाकून घेतलंय, आता उसक राहिलंय आणि खाली बी आता सुरुवात केली मित्रांनो. यूट्यूबला चांगलं लाईक करीत राहा तुम्ही. आणि रानातलं व्हिडिओ आज ऊन पडलं मित्रांनो, पाऊस येण्याची शक्यता नाही आज, पण कुठं कुठं असं ऊन पडलंय. सावलीला आलोय आता, म्हणलं एखादा ब्लॉग बनवूया. चला चौका कसं दाखवतोय, कसं वाटलं तर व्हिडिओ सांगा यूट्यूबला आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. दाखवले का नाही तुम्हाला रानात खत कसं टाकलंय? हे काम सकाळपासून चालू होतं 7 वाजता, तर आता जावा असं निवांत झालं तर ऊन पडलं म्हणून सावलीला आलतो. आणि कसं वाटलं तर शेअर करा, कमेंट करा. Thank you.